आज आपण बघणार आहोत शिवलीला अमृताचा हा ग्रंथ म्हणजे एक महामंत्रच आहे. हा संपूर्ण ग्रंथ अत्यंत प्रासादिक व साधकांची इष्टकामना पूर्ण करणारा आहे. त्याचे नित्यनेमाने थोडे तरी वाचन करावे. तथापि इतर प्रासादिक ग्रंथाप्रमाणे शिवलीला अमृतातील प्रत्येक अध्यायात काही ना काही खास फलप्राप्ती आहे. अनेक साधकांचा तसा अनुभव आहे. त्याचे थोडे तरी स्वरूप आपण या महिन्यामध्ये शिव श्रावण महिन्यामध्ये श्रवण करावं किंवा मग त्याचं पठण करावं. प्रत्येक अध्यायामध्ये खूप छान माहिती आहे आणि प्रत्येक अध्यायाचं एक खास वैशिष्ट्य आहे. तर आज आपण शिवलीला अमृताचा अध्याय प्रथम सुरू करणार आहोत. शिवलीला अमृत सार कथा अध्याय पहिला, दाशार्ह राजाची कथा आहे. कलावतीचं आख्यान. श्री गणेशाय नमः. हे शिवशंकरा, तू अनादि अनंत पूर्ण ब्रह्मानंद मायातीत आहेस. हे पुराण पुरुषा, तू अनंत रूपे धारण करतोस. तू जगतपती आहेस. तुला माझा नमस्कार असो. हे पंचानना विशंभरा मदनकांता, तुझा जय जयकार असो. हे भाललोचना, तू आपल्या भक्तांवर प्रेम करणारा आहेस. हे उमानाथा, तू आपल्या मस्तकावर स्वर्ग गेला धारण केला आहेस. हे कर्पूर गौरा, तू आपल्या भक्ताचे रक्षण करतोस. तू सर्वांचे भय नाहीसे करतोस. आपल्या भक्तांचा संसार सागरातून पार नेतोस. तू सदाशिव शांत अचल आहेस. तुझ्या ठिकाणी कोटी सूर्याचे अढळ तेज आहे. तू अनंत ब्रह्मांडाचा नायक विश्वरक्षक आहेस. ब्रह्मा विष्णू सहस्त्रमुखाचा शेष इंद्रादी सर्व देव ऋषीमुनी तुझे सदैव ध्यान करीत असतात. हे शिवशंकरा, ओंकारा, महाबळेश्वरा, उज्जैनीचा महाकाल, सौराष्ट्र देश देशीचा सोमनाथ, श्रीशैल पर्वतावरील मल्लिकार्जुन, परळी वैजनाथ, भीमाशंकर, दारुक वनातील नागेश, गौतमी तीरावरील त्र्यंबकेश्वर, हिमालयातील केदारनाथ, वाराणसीतील विश्वनाथ, सेतुसंबंधित रामेश्वर ही सर्व तुझीच रूपे आहेत. असा सर्वोत्तम शंकर, तुझे महात्म्य वर्णन करण्यास वेदशास्त्रेही असमर्थ आहे. मेरू पर्वतासह पृथ्वीचे वजन करण्यास तराजू कुठला आणायचा? किंवा सगळे आकाश कशात साठवून ठेवायचे? पृथ्वीवरील पाणी आणि वाळू मोजावयास आपण माप कुठले मिळणार नाही. पृथ्वीचा कागद, समुद्राची शाई व कल्पवृक्षाची लेखणी केली तरी शारदा देवी तुझे गुण गुणवर्णन करू शकणार नाही. साक्षात वेदव्यास सुद्धा तुझे गुणवर्णन करू शकले नाहीत. तिथे माझ्यासारखा एक सामान्य मनुष्य तुझे वर्णन कसा करू शकेल? हे ऐकताच भगवान सदाशिव प्रसन्न झाले व मला श्रीधराला म्हणाले, तू शिवलीला अमृत ग्रंथ लिहिण्यास प्रारंभ कर. मी तुझी तुझ्या मुखाने माझे सगुण वदविन. श्रोते हो, आता सावध चित्ताने शिवलीला अमृत श्रवण करा. स्कंद पुराणातील ब्रह्मोत्तर खंडात शिवलीला अमृत शुकदेवांनी सांगितले आहे. एकदा नैमिषारण्यात पुराणकार सूतास शौनकादी ऋषी म्हणाले, तुम्ही अनेक पुराणे सांगितली आहेत. भगवान विष्णूच्या लीला वर्णिल्या आहेत. रामायण, महाभारत, भागवत ऐकून आमचे कान तृप्त झाले आहेत. आता शिवलीला अमृत श्रवण करण्याची आमची इच्छा आहे. तेव्हा सूत म्हणाले, ऋषिहो, आता लक्षपूर्वक शिवलीला अमृत. हे शिवलीला अमृत मोठे अद्भुत असून त्याच्या श्रवणाने पातकाचे पर्वत जळून जातात. आयुष्य, आरोग्य व ऐश्वर्य त्याचा लाभ होतो. श्री शंकराच्या कृपेने संतती, संपत्ती व ज्ञान मिळते. कली दोषाचे नाश होते. सर्व यज्ञामध्ये जपयज्ञ श्रेष्ठ म्हणून शिवषष्टाक्षर मंत्राचा ओम नमः शिवाय जप करावा. दुसरा मंत्र शिव पंचाक्षर नमः शिवाय मंत्र दोहाचे फळ सारखेच आहे. ब्रह्मादी देव याच मंत्राचा जप करतात. या शिवमंत्राच्या मंत्राने दारिद्र्य, दुःख, भय, शोक व सर्व पातकाचा नाश होतो. या मंत्राचे महात्म्य सांगावे तेवढे थोडेच. सर्व शास्त्रात वेदांत श्रेष्ठ, सर्व शास्त्रात पाशुपत श्रेष्ठ, सर्व तीर्थात प्रयाग श्रेष्ठ, त्याचप्रमाणे सर्व मंत्रांमध्ये शिवपंचाक्षर मंत्र श्रेष्ठ आहे. या मंत्राचा जप सर्वांनी करावा. त्याच्यासाठी कोणतेही बंधन नाही. या मंत्र जपासाठी आणखी कोणत्याही क्रिया किंवा विधी कराव्या लागत नाहीत. या मंत्राचे सतत जप करतात त्याचे सर्वतोपरी रक्षण स्वतः शंकर करतात. मात्र हा मंत्र आपणास माहिती असला तरी तो श्रेष्ठ पवित्र सद्गुरूकडूनच घ्यावा. त्याच्यासाठी सद्गुरूला शरण जावे. या मंत्राचा जप पवित्र स्थळी गोकर्णादी तीर्थक्षेत्र शिवमंदिरात करावा म्हणजे साक्षात्कार होतो. या संदर्भात एक प्राचीन कथा सांगतो, ती ऐका. पूर्वी मथुरेत यादव वंशात दशार्ह नावाचा एक थोर, उदार व सुलक्षणी राजा होता. देशोदेशी मांडलिक राजे त्याच्या पुढे नतमस्तक होऊन त्याला कारभार देत असत. त्याच्या राज्यातील प्रजाजन, विद्वान ब्राह्मण ब्राह्मण त्याचे सदैव कल्याण चिंतीत असत. शुद्ध पक्षातील चंद्रकलाप्रमाणेच त्याचे ऐश्वर्य वाढत होते. सदैव शुभ विचार करणारा तो राजा याचकांच्या सर्व इच्छा त्वरित पूर्ण करीत असे. अत्यंत पराक्रमी असलेला तो राजा चौदा विद्या चौसष्ट कलांत अत्यंत निपुण होता. तो सामर्थ्याने परशुरामासारखा, युद्धभूमीवर प्रलयाग्नीसारखा होता. त्याची सेना प्रचंड होती. ती पाहून शत्रू चळचळा कापत. त्याच्या पत्नीचे नाव कलावती. ती काशी राजाची कन्या होती.
मूर्तिमंत रूपलावण्य असलेली कलावती आपल्या नावाप्रमाणेच सकल कलानिपुण होती. ती भगवान शंकराची मोठी उपासक होती. एकदा दाशार्ह राजाने कलावतीला आपल्या महालात येण्यासाठी निरोप पाठवला, परंतु ती राजाकडे गेलीच नाही. मग कलावतीच्या सौंदर्याने वेडा झालेला कामातुर दाशार्ह राजा स्वतःच तिच्याकडे गेला व तिला म्हणाला, प्रिये, मी तुला बोलावले पाठवले तरी तू का बरं आली नाहीस? हे शुभांगी, मला आलिंगन दे. आपल्याला उत्तम पुत्र व्हावा असे तुला वाटत नाही का? राजाने असे तिला विचारले असता कलावतीने स्मितहास्य करीत. मी व्रतस्थ आहे. रोगग्रस्त, गर्भवती, ऋतुस्नान व्रतस्थ, वृद्ध व अशक्त असलेल्या स्त्रीचा उपभोग घेऊ नये. पर्वकाळ व्रतदिन नसेल तेव्हा स्त्री-पुरुषांनी मोठ्या आनंदाने कामक्रीडेचा आनंद भोगावा अशी शास्त्राची आज्ञा आहे. कलावतीने असे सांगितले तरी राजावर काहीच परिणाम झाला नाही. तो कामातुर झाला होता. रतिसुखासाठी आसुसला होता. त्याने कलावतीच्या मनाविरुद्ध तिला जवळ ओढून बाहुपाशात घेतले. त्याच क्षणी एक अद्भुत घडले. तापलेल्या लोखंडाच्या खांबाला स्पर्श करताच जसा चटका बसतो त्याचप्रमाणे राजाचे अंग भाजले. राजा कलावतीला दूर लोटून म्हणाला, हा काय प्रकार आहे? मला सगळे सविस्तर सांग. कलावती म्हणाली, महाराज, रागावू नका. दुर्वास मुनी माझे गुरु आहेत. त्यांनी मला अत्यंत पवित्र असा शिवपंचाक्षरी ओम नमः शिवाय मंत्र दिला आहे. त्या मंत्राचा मी सतत जाप करीत आहे. त्यामुळे माझे शरीर अत्यंत पवित्र पावन झाले आहे. तुमचे शरीर मात्र अनेक प्रकारच्या पापकर्मामुळे अपवित्र आहे. तुम्ही अभक्षण, भक्षण, अपेयन व परस्त्रीगमन केल्यामुळे तुमचे शरीर पापयुक्त अपवित्र झालेले आहे. माझ्या सद्गुरूंच्या कृपेमुळे मला त्रिकालज्ञान झालेले आहे. तुम्ही कधीही जप, तप, शिवार्चन केलेले नाही. तुमच्या हातून गुरुसेवा घडलेली नाही. तुम्हाला मृत्यूनंतर भयंकर असा नरकवास भोगावा लागणार आहे. असे कलावतीने सांगितले असता राजा मोठा पश्चात्ताप स्वतःचे पापाचरण आठवून दुःखाने त्याचा कंठ दाटून आला. तो कलावतीला म्हणाला, हे गुणवंती, तो शिवमंत्र मला दे. मी त्या मंत्राचा जप करीन. त्यामुळे माझी सर्व पापे जळून भस्म होतील. त्यावर कलावती म्हणाली, महाराज, मी तुमची पत्नी आहे. तुम्ही माझे प्राणेश्वर गुरु आहात. मला मंत्र सांगण्याचा अधिकार नाही. यादव कुळात गर्गमुनी हे श्रेष्ठ गुरु आहेत. ते वरिष्ठ वामदेवाच्या प्रमाणे परमज्ञानी आहेत. त्यांनाच शरण जाऊन तुम्ही शिवदीक्षा घ्यावी. मग दाशार्ह राजा कलावतीसह गर्गमुनींच्या आश्रमात गेला. गर्गमुनींनी त्या दोघांचे स्वागत करून विचारपूस केली. तेव्हा राजा गर्गमुनींना साष्टांग नमस्कार घातला. मग हात जोडून तो म्हणाला, गुरु महाराज, मी महापापी आहे. मला शिवदीक्षा द्या. मला शिवमंत्र द्या. सर्वज्ञ गर्गमुनींनी सर्व काही ओळखले. मग त्यांनी राजाला यमुना नदीवर नेऊन स्नान करावयास लावले. राजाने कलावतीसह यमुना नदीमध्ये स्नान केले.
यथाविधी शिवपूजन केले. गुरु गर्गमुनींना रत्नांचा अभिषेक केला. त्यांना दिव्य वस्त्रालंकार अर्पण करून त्यांची पूजा केली. मग दाशार्ह राजा हात जोडून उभा राहिला असता गर्गमुनींनी त्याला आपल्या छातीस धरून त्याच्या मस्तकावर हात ठेवला व त्याला शिवपंचाक्षरी मंत्र दिला. तो मंत्र मिळताच राजाच्या हृदयातील अज्ञान नाहीसे झाले. त्याचे अंतःकरण ज्ञानप्रकाशाने भरून गेले. त्या मंत्राचे केवढे सामर्थ्य! राजा मंत्राचा जप करू लागला असता त्याच्या शरीरातून कोट्यवधी कावळे बाहेर पडले. कित्येकांचे पंख जळाले. कित्येक तडफडत बाहेर आले व जळून भस्म झाले. तो पाहून राजाला मोठे आश्चर्य वाटले. त्याने गर्गमुनीला नमस्कार करून विचारले, हे कावळे कुठून आले? ते माझ्या शरीरातून बाहेर कसे आले? आता मला देवासारखे दिव्यरूप कशामुळे प्राप्त झाले? माझ्या मनातील अशा तृण कल्पना, भ्रांती, वासना मला छळत होत्या. पण मला आता तुमच्या कृपेने त्या पूर्ण नाहीशा झाल्या आहेत. आपण मला दिलेला पंचाक्षरी मंत्र खरोखरच धन्य आहे. आपणही धन्य आहात. आता मला पूर्वीच्या हजार जन्मांचे ज्ञान झाले आहे. माझी सर्व पातके कावळ्याच्या रूपामध्ये माझ्या बाहेर पडून भस्म झाली. गुरु महाराज, माझ्या हातून घडलेल्या पातकांची गणती किती करावी? सुवर्णचोरी, अभक्षण, सुरापान, गुरुद्रोह, परादागमन, गुरुनिंदा अशी असंख्य पापे मी केली होती. याशिवाय गोब्राह्मण हत्या, स्त्रीहत्या, गुरुहत्या, परनिंदा, पशुहत्या, वेदद्रोह, प्रसादभेद, लिंगभेद, परिच्छेद, हरिहरभेद, ज्ञानचोरी, ग्रंथचोरी, पक्षीघात, खोटे भाषण अशीही असंख्य पातके मी केली होती. मातृपितृहत्या, परद्रव्याचा अपहार, कन्याविक्रय, गोविक्री, आत्महत्या, भ्रूणहत्या इत्यादी महापातके मी केली होती. लहान पातकांची तर गणतीच नाही. इतकी सगळी पातके कावळ्याच्या रूपाने माझ्या बाहेर शरीरातून पडली, जळून भस्मसुद्धा झाली. थोडेफार पुण्य गाठी होते म्हणून हा नरदेह प्राप्त झाला. आपल्या कृपेने सर्व पातकातून मी मुक्त झालो. असं बोलून दाशार्ह राजाने पुन्हा पुन्हा गुरूंना वंदना केली. मग राजा काला कलावतीसह आपल्या घरी आला. कलावतीने मोठे चातुर्याने राजाचा उद्धार केला. राजा नित्य नेमाने शिवपंचाक्षरी मंत्राचा जप करू लागला. त्यामुळे त्याच्या राज्याची अभीष्ट भरभराटी झाली. राज्यातील अतिवृष्टी, अनावृष्टी, रोगराई इत्यादी सर्व दोष नाहीसे झाले. राज्यात अकाली वैधव्य, अकाली मृत्यू, रोग इत्यादी वाईट गोष्टी नाहीशा झाल्या. राजा कलावतीसह सर्व सुखाने उपभोग घेत सुखाने. राज्यात सगळी प्रजा आनंदाने नांदत होती. प्रजा शिवोपासना करू लागली. सगळीकडे शिवकीर्तन, शिवपूजन, रुद्राभिषेक, ब्राह्मण भोजन यथाविधी होऊ लागले. दाशार्ह राजाचे हे आख्यान जे पठण श्रवण करतील, लिहून काढतील, त्याचे नीट रक्षण करतील त्याचा संसार सफळ संपूर्ण होईल. भगवान सदाशिव त्याचे पूर्ण रक्षण करतील. जे शिवमाहात्म्य पठण करतील, श्रवण करतील ते स्त्री पुरुष खरोखरच भाग्यवान होतील. आता यानंतर कथा अधिकच सुरस आहे. सर्वांनी तिथे पराश्रमाने पठण श्रवण करताल ते स्त्री पुरुष खरोखर भाग्यवान होते. आता यानंतर कथा अधिकच तिथे परमेश्वरद्ध पठण श्रवण करावे. स्वतः शिवशंकराच्या माझ्या मुखातून बोलत आहेत. स्कंद पुराणाचा ब्रह्मोत्तर खंडातील शिवलीला अमृत ग्रंथाचा पहिला अध्याय. श्री सांब सदाशिवार्पणमस्तु. शुभम भवतु. ओम नमः शिवाय.